माझी लाडकी बहीण योजना. जसं की महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यातील महिलांना आत्मनिर्भर बनविण्याकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबविली आहे. त्यात महिलांना सरकारकडून 1500 रुपये इतकी रक्कम दरमहा देण्यात येते. या माहितीवरून या महिन्यात आत्तापर्यंत जवळपास 1.5 करोड महिलांनी ह्या ऑगस्ट महिन्यात ही रक्कम प्राप्त केली आहे. महिलांना एक साथ मिळावा म्हणजे स्वयंरोजगार प्राप्त व्हावा यामुळे सरकारद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये रुपये 3000 हा हप्ता मिळाला. यानंतर सरकार महिलांच्या खात्यावर 4500 रुपये हप्ता जमा करणार आहे. तुम्हाला पुढच्या हप्त्यात किती रुपये मिळणार किंवा 4500 रुपये हे कोणत्या महिन्यात मिळणार याची सर्व माहिती खालील संपूर्ण लेख वाचा. माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आत्मनिर्भर बनवण्याकरता सरकारने कल्याणकारी योजना राबविली जेणेकरून महिलांना त्याचा लाभ मिळेल व महिला ह्या समाजामध्ये आत्मनिर्भर बनतील. आत्तापर्यंत या योजनेमध्ये 1.5 करोडपेक्षाही अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर 2 करोडपेक्षा अधिक महिलांनी या योजनेकरिता आवेदन केलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार 31 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 2.5 करोडपेक्षा अधिक महिलांद्वारे आवेदन केले जाईल. सरकार या आवेदनांचा विचार करत आहे. यातच एक माहिती प्राप्त होते कोणत्या महिलांना पुढील हप्ता हा 4500 रुपये मिळणार आहे. आत्तापर्यंत अनेक महिलांना 1500 रुपये व 3000 रुपये असे हप्ते प्राप्त झालेले आहेत. परंतु असे अनेक महिला आहेत की ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते अजूनही प्राप्त झालेले नाही. म्हणजेच त्यांना अजूनही एक रुपयासुद्धा आलेला नाही. अशाच महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये हप्ता जमा केला जाणार. आपल्याला अशी माहिती मिळालेली होती की रक्षाबंधनच्या वेळेस हा 4500 रुपये हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, पण अजूनही हप्ता प्राप्त झालेला नाही. अशा महिलांना सप्टेंबर महिन्यात तिन्ही महिन्यांचा हप्ता हा 4500 रुपये देण्यात येईल. अशाच विविध योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा.